हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार, मानाचा नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना नमस्कार. शिकवतोय भाऊ ना बहिण जरा कसे थंडी गारठ्या गोरठ्याचा दिवस येत ना, मग आता म्हणलं जरा चूल पेटवली, बसलो आपल्या शेकत.
हे काय भाकरी केल्या त्या चुली, हे काय गोळ्या खाल्ल्या मी आता. इथं जेवण केलं आम्ही दोघांनी, इथंच चुलीवर केलता मस्तपैकी जेवणाचा बेत. हे काय काय म्हणतात त्याला, पातीची भाजी.
काळ हात होते ना का?
काळ खायला गॅसवर केली ती आणि भाकरी केल्या त्या ह्याच्यावर.
असं आहे. मी म्हणलं का नेमकं हिथंच केलंय का?
हे काय
आणि बाजरीच्या भाकरी.
आणि बाजरीच्या भाकरी. ही काय खाऊन खाऊन राहिले. चला.
आता जायचंय तिकडे, डोळ्या झोप आली, वाढू झालं, शिकत बसलोय बरं का.
दाजींना झोप आली तुमच्या.
कामाहून दमून खमून यायचं म्हणलं तर जरा कसं आहे, गारठ्यात गार गाडी येताना लय गार लागतंय मरणाचं. मग म्हणलं जरा गरम व्हावं म्हणून शेकत बसलो जरा. आता कसं आहे, राजी टी शर्टच वापरायला लागला, बायकोने आणले दोन टी शर्ट.
म्हणलं का ना बायकोने आणली?
हा.
त्यांना माहित आहे बायकोच घेत असती. बायको शिवाय त्यांच्या जीवाची हवस कोण नाही करत. होय.
मग
हा, बायको शिवाय सतनागत.
आता दाजीने तर काय झालंय, कामात गुतला तर व्हिडिओच काढायला टाकून दिलंच दिलंय, वेळच नाही मिळत.
नका का मिळा ना.
मग काय करणार, मस्त वाटतंय रोज की बाबा आज व्हिडिओ काढू, उद्या व्हिडिओ काढू, पण टायमिंग नाही मिळत आता. मग असं तर चला, कसं आहे भाऊ ना बहीण, आता हाही तुमची पूनम तयार असती, व्हिडिओ काढते मी दिसतोच तुम्हाला, असं काही नाही.
हम्म.
हां, शेकलो तेव्हा बरं वाटलं, जरा गरम वाटायला लागलं, पण बाहेर निघालं की गार लागणार माणूस.
थंडी गारठ्याच. चला मग.
चला घेऊ टोपलं घेतो मी, येतो कालवण.
रोज एक नवी साडी, रोज एक नवी साडी नेसते.
मॅच बायकोला म्हणलं घाल साडी.
हा, रोज एक नवी साडी. दाजीन दिलेत की सक्रातीला मला लुगडं आणायला पैसे, साडी आणायला.
हा मग.
पण मी काय अजून गेलीच नाही बर का भावा बहिणींनो साडी आणाय.
किती तारखेला आहे? 14 तारखेला आहे का?
हम्म.
आज 7 तारीख आहे ना, अजून 7 दिवस आहे.
हम्म.
जाऊच होय मग.
काय?
साडी आणा.
अजून 7 दिवस आहे म्हणलंय, मग जा ना, तुला कवा जायचं तवा. मी कुठं म्हणलं
आता उद्या मा नवरदेव घरीच आहेत. तर आता तर बऱ्याच भावा बहिणींच्या कमेंट अशा आहेत.
उद्या आहे सुट्टी.
एक म्हणजे ही कोंबडीच्या टांगड्या खाताना मी व्हिडिओ टाकला होता, तर त्यांचं म्हणणं आहे की नवऱ्याने खाया आणायला लागलाय तर कशी गुलू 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 बोलती नवऱ्याला. आणि काय नाही तर नाही, नवऱ्यानं खायला आणलं तर कशी दूध गरम करून दे कर म्हणते नवऱ्याला, नाही तर पाणी सुद्धा इचरत नाही. होय, मी नव्हती होय इचरत तुम्हाला पाणी?
मग विचारायचं.
मग
दाजी <coughs> कामाला नव्हता. <coughs> आता तुम्हाला माहिती इथं म्हणजे कसं आहे, काम 2 दिवस आहे आणि 4 दिवस घरी, अशी गंमत असते इथं.
पण नाही, मला काय म्हणायचंय, होय आता मी तुम्हाला सांगते तुमच्या बायकोच्या नात्याने, म्हणजे जो मी तुमच्यासाठी जी मी तुम्हाला काय दोन शब्द जी बोलते ती तुमचं वाईट व्हावं म्हणून बोलले का?
नाही नाही.
हा, त्यातून तुमचं वाईट झालं का?
नाहीच नाहीच झालं.
हा?
पण आता ती काय काय सांग, लोकांना काय सांगायचं नेमकं ते?
आज तुम्ही स्वतःच स्वतःच मालक झाला का नाही?
हम्म.
दुसऱ्यावर अवलंबून आणि स्वतःच्या कष्टाचं फळ आपल्या स्वतःच्या खिशात हक्काचं, ही वेगळं, म्हणजे ह्याच्यात जमीन आसमानचा फरक असतो.
मग
हम्म. आणि एखादा माणूस जर बोलत असेल तर त्याच्यातून वाईट, म्हणजे मी तुम्हाला बोललेला तुम्हाला त्या टायमाला येत होता राग, पण आज तुम्हाला वाटत असेल की माझी बायको जी माझ्यासाठी दोन शब्द बोलत होती ती योग्य होत.
योग्यच होतं.
हा, आज मानाने कुठली बी गोष्ट सतनी हक्कानी केस कसा विषय वेगळाच असतो ना.
योग्यच होतं. मग हा, मग काय, पैसा जवळ असला तर कोणी बी हात असं करतो.
हा, आपली किंमत आपणच वाढवायची असते, बरोबर का नाही?
हम्म. मग
तर माझ्या बोलण्याचा काय तुम्हाला जर राग ही आला असेल तर हो का,
हात जोडून ये.
हात नाही पाया पडून माफी मागते, हो का, तुमची पाया पडून माफी मागते, हो का.
खांद्याला.
हा, नाही मग माझ्या बोलण्यातून जर तुमचं मन दुखलं असेल, आता कसं आहे माहितीये का, आता मला प्रत्येक जण म्हणजे जी व्हिडिओ बघणार नाही होते ती मला जाणीव करून देतात, नवऱ्याने खायला आणलं तर कशी गुलू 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 बोलतीय.
नाही, काय नाही, मन नाही.
हा हा, नवऱ्याने खायला आणलं तर किती गुलू गुलू करतीय, नाही तर पाणी सुद्धा इचरत नव्हती.
चालायचं आता.
होय, नव्हती इचरत होय पाणी.
मग विचार आपल्याला कधी टाकून नाही दिलं, तुम्हाला तर माहिती आहे बाबा, मला काय सांगायची गरज नाही तुम्हाला.
रडवून पडवून नवऱ्यापाशीच होती की का गिलती वय सोडून नवऱ्याला.
जरी काम धंदा नव्हता करीत नव्हतं तरी घरी होतं, तरी बी आपण जेवण ठेवण मला असायचं डेली केलेलं.
पण दाजी काय करायचा, खाऊन पिऊन माया माग हात धुवून लागायचा.
मग काय,
ते दोन शब्द बोललेलाचा बदला.
बदला घ्यायचा बदला. तर असू द्या, संसार म्हणलं तर ह्या गोष्टी चालूच असतात, भांडण तांडण. पण एवढंच की नवऱ्याने जर बायको काय जर चार दोन गोष्टी सांगत असेल तर त्या अवश्य ऐकावा. नवऱ्याच्या भल्याच्याच असतात त्या. बायको कोणचीच बायको अशी नवऱ्याचं वाईट व्हावं अशी चितत नसती का चित्ती?
नाही.
हा, अजिबात नाही. कुठल्याच बायकोला कुठल्याच बहिणीला वाटत नाही की आपल्या भावाचं वाईट व्हावं. कुठल्याच बायकोला वाटत नाही की आपल्या हेच काय म्हणतात नवऱ्याचं काय वाईट व्हावं, असं कुठल्याच बायकोला वाटत.
पण जाऊ द्या, कसं आहे भावानं बहीण, आता कामाला गेल्यापासून जरा दाजी तब्येत जरा खोड खोड याच्याहून झाले जरा.
सुधारली.
हा, पण आता पहिलं कामाला नव्हतं जात तेव्हा शरीर सारं लूज होतं, तब्येत दिसत होती पण लूज होतं सारं.
सुधारले.
पण आता जरा कसं कामाला गेल्यापासून जरा निबार झालंय, रोबड झालंय जरा, हातापायाच्या काढायच्याच पण निबार आहे.
आता रोबोट झालंय. हा हा, थोडा खरंच की.
हा, निबारच आहे ना.
हा.
मग दुपारीच आपला सहज बसला आईला म्हणलं असं बघलं
बनली तब्येत म्हणजे तयार झाली म्हणायचं, जिम टाईप.
निबार झालंय राव म्हणलं हे सगळंच. हं,
नाही तर असं ही झालं होतं.
लचकच होतं हे सगळं.
बर चला, गारटा सुटलाय. थंड हाय लय आमच्याकडं, लय गार हाय.
आणि थंडीमुळे कसं आहे
आता काय तर उद्या तर तुमचं दाजी आहे तर सुट्टीवर, छुट्टी
आता काम काम मस्त आहे, कोणचं करावं काय डोकं नाही चालत.
छुट्टी आहे तर घरचं काम करताना दिसलं तरी काय काय लोकांना वाईट वाटल. <laughs>
पण उद्या मी टाकणार व्हिडिओ, नक्की टाकणार उद्या. हाय सुट्टी उद्या.
मग उद्या टाका की, उद्या टाका तुमच्या मनाने तुम्हाला जेवढं मन भरून बोलायचं, काय माझ्याविषयी बोलायचं असलं तरी बोला,
हा. काय नाही, काय नाही हो का आता काम दमून खाऊन आलोय, जरा जांभळ्या यायला लागलं तर असं वाटतंय की जाऊन.
तसं काय नाही. झोपावं नाही. जरी तुमचा काय संकोच असला बायकोविषयी काय मनात तरी तुम्ही बेझिझक बोलू शकता, मी अडवणार नाही असं आहे.
नाही नाही, पण पहिलं विषय सोडून द्या. दाजी येत होतं तसं व्हिडिओ, पण आता नाही, आता नाही.
हा
आता रिअल म्हणजे कसं आहे, दाजी आपलं चांगलंच व्हिडिओ येतात की तुम्हाला बघायला. सांगा बरं, आता तुम्ही जवळजवळ दाजी 2 महिने झाले आता या कामामुळे आपल्याला काही व्हिडिओ टाकताय म्हणजे येत जमत नाही, पण जरी टाकला तरी चांगलाच व्हिडिओ येतात ना तुम्हाला. वाईट कुठं व्हिडिओ टाकतोय सध्याच्या नाहीच.
तसं तर व्हिडिओ काढणारा माणूस माणसाला वाईटच दिसतो. तुम्ही चांगलं टाकलं किंवा वाईट टाकलं, ही तर मी तुम्हाला सांगते, कारण की व्हिडिओ काढणारा माणूस ह्यो सगळ्यांना वाईटच दिसतो आणि जो व्हिडिओ काढत नाही तोच चांगला असं माणूस म्हणतं. काय काय अर्ध्या बुद्धीचं माणूस आहे ना, त्याच्या बुद्धीचा वापर तसा करतं. व्हिडिओ काढणारी म्हणजे बिगर इज्जतीची आणि व्हिडिओ न काढणारी इज्जतीची. पण त्यांची इज्जत कशी असते माहितीये का? सगळी घालवून तर बसलेली असतात, पण झाकून ठेवलेली असते ती इज्जत, ती ती तसली असती. आणि तीच इज्जतीचा आव आणतात इथं कमेंट मध्ये काय काय लोक जी कमेंट करणारी आहेत ना वाईट वाईट भावा बहिणींनो, ती इज्जतीचा आव आणतात. पण ती सगळे गोष्टी करून इज्जत, किती इज्जत कमावलेली असते त्यांनी, त्यांच्या मुठीत असते ती सगळी इज्जत, कमावलेली इज्जत मुठीत. बघा मग मुठीत बसती म्हणल्यावर किती कमावली इज्जत. झाकली लाखाची उघडली लोकाची, म्हण आहे ती पूर्वजांची. हा, झाकली लाखाची उघडली लोकाची. मग आता तुम्हाला थोडक्यात उदाहरण देते. सगळ्या गोष्टी केलेल्या माणूस असं झाकून ठेवत, मग ह्या मुठीत किती इज्जत बसती भावा बहिणींना सांगावं तेवढं. होय,
काय बसायची तेव्हा
किती बसल व मुठीत इज्जत किती बसते? मला त्या लोकांनी उत्तर द्या जी लोक सारखं इज्जतीचं आव्हान आणतात ना इथं कमेंट मध्ये येऊन, त्या लोकांनीच फक्त उत्तर द्या, ह्या मुठीत इज्जत किती बसती? हो का, हो का, इज्जत झाकली मी, हो का, हो का, किती बसली? एवढा गोळा बसला का? तेवढी त्यांची इज्जत आहे. किती? एवढी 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 गुटीवानी. मग बघा ती झाकलेली, सगळ्या गोष्टी करून झाकलेली इज्जत, त्याला ही इज्जत म्हणतात. आणि जो माणूस फ्री मध्ये ज्याच्या जीवनात कुठल्याच गोष्टीचा ही नाही ना, त्याला म्हणतात बिगर इज्जतीचं. म्हणजे आपल्या जीवनात जर काय पुस्तक उघडलं तर तिथं सगळी पानं कोरी गावणार, असं लिखाण सापडणार नाही. लिखाण म्हणजे रहस्यमयी लिखाण सापडणार नाही, ती बिगर इज्जतीची. जिथं पानं कोरी सापडत्याल ना ती बिगर इज्जतीचं, आणि जिथं पानं भरलेली गावत्याल ना ती इज्जतीचं. वा बजाव टाली.
वाजवली, मीच वाजवली. चला चला.
चला मग झोपायला काय.
घ्या ती कढई टोपलं, उद्याच्याला खाचाल भाजी भाकर. गोळ्या घेते. चला भाऊ बहिणींनो, तर जे पूनमताईची मनापासून व्हिडिओ बघणारे चाहते येतं, पूनमताईचे फॅन, पूनमताईला मनापासून आपलं मानणारे, त्या भावा बहिणींनी अजिबात राग येऊ देऊ नका. कारण की ज्या बायका इज्जतीची भाषा इथं करतात ना सारख्या आणि इज्जतीचं ज्ञान मला देत असतात ना, त्यांच्यासाठीच माझं स्पेशल ही उत्तर होतं भावा बहिणींनो. तर चला, हो का गोळ्या खाल्ल्या आता, आता चालली सोने को. काय राहिले का इथं? राहिलं नाही काय. चला, गार थंड वारा सुटलाय. डोंगराची गार गार हवा. पुसाचा महिना इतकं गार, इतकं गार, पुसाच्या महिन्यात भरपूर गार गार डोंगराची हवा. थंडीचा महिना बघ आहे, थंडीचा महिना, महिना ग महिना तू रागोची महिना.
चावी कुठे आहे तिकडची?
तिथं नाही काय चावी? डावर मध्ये, फिवर मध्ये. चला भावा बहिणींनो, झालं आमचं जेवण. तुमचं जेवण झालं का सांगा. चला बाय बाय, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट, शुभरात्री.